नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनीमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे की नयनाने एक प्लॅन केला आहे, तो म्हणजे कलाला नुकसान पोचवायचं. तिला कशी हानी होईल, तिला कसं दुखापत होईल यांचं तिने विचार केलेला असतो. ती मिक्सरला चालू करून ठेवते आणि कला तिथे तिचं काम करत असताना तिचा हात त्या मिक्सरच्या भांड्यात अडकतो आणि लाईटचं बटन चालू होऊन तिचं बोट कापलं जातं. त्यामुळे नयनाला फार आनंद होतो. नयनाने केलेला प्लॅन यशस्वी झाला. बिचारीचं बोट कापलं, सगळेजण तिची काळजी करू लागतात. तिचं रक्त थांबत नव्हतं, त्याच्यात हळद भरून मग स्वतः आद्वेक तिची काळजी करू लागतो. नयना ही सगळ्यांसमोर काळजीचं नाटक करते आणि तिला पाणी प्यायला देते. पाणी पिलं की तुझी जखम रक्त थांबेल असं म्हणत सगळ्यांसमोर ती कौतुक करते आणि स्वतःच्या हाताने मग नयना कलाला पाणी पाजते. इकडे आद्वेकलाही काळजी वाटू लागते. तू ना फार वेंधळापणा करते, तुझ्याकडनं बटन चालू राहिला असेल आणि तू पाहिलंही नाही, बघ बोटाला किती लागलं आहे म्हणून तो त्याच्यामध्ये मग हळद पेरू लागतो. आणि रोहिणी लगेच सरोजला म्हणते, पाहिलंच कसा तुझा मुलगा त्या मुलीची किती काळजी करतोय, तिची किती काळजी घेतोय, तुला समजायला हवं. तो ना हळूहळू तिच्यात अडकत चाललाय. सरोजचा संताप होतो. सरोज ना आद्वैतला म्हणते, तू तिथे औषध लावायची काही गरज नाही, तिला डॉक्टरकडे घेऊन जा आणि एवढी तिची काळजी करायची काही गरज नाही, थोडंसंच लागलेलं आहे असं म्हणत आबा म्हणतात, काही नाही, आता तिला हळद पेर लावली आहे ना, तिची जखम लवकर भरेल आणि तिला लवकर बरेही वाटेल. आद्वैत तू तिला घेऊन रूममध्ये जा, तिला आराम करू दे असं म्हणत त्या दोघांना रूममध्ये पाठवतात. इकडे रजनीलाही सांगतात, हळूवारपणे स्वयंपाक होऊ दे, घाई अजिबात करू नका. तितक्यात रोहिणी आणि राहुल बोलू लागतात, बघ हे नयनाने केलेलं आहे, नयनाने मुद्दाम मिक्सर चालू केलं आणि कशी तिच्या बहिणीला दुखापत केली. त्यावेळेला रोहिणी चिडते, तुमचं दोघांचं हे सगळं काही चाललं आहे ते थांबवा, याने काहीच साध्य होणार नाही, उलटं तू अडकशील, त्या मूर्ख नयनाच्या नादाला लागू नको, स्वतःला सावर, बिंडोक आहे ती मुलगी असं सांगत ती राहुलला शिकवते की तिच्या नादी लागू नको. इकडे कला पाणी पित असताना तिच्या हातातून ग्लास खाली पडतो आणि आद्वैत तिला पाणी देतो आणि म्हणतो, तू ना सारखीच वेंधळापणा करत असते, तुझ्या वेंधळापणामुळेच मिक्सरचं बटन चालून राहिलं आणि तुझी बोटं कापली गेली, तू मान्यच कर. त्यावेळेला कला म्हणते, नाही मला चांगलं आठवतं, मी तसं काही केलेलं नाही, पण होऊ पण शकतं, कारण मी खरंच खूप विचारात आहे, तुझ्यावर कोणी हल्ला केला म्हणून मला ह्या गोष्टीचं फार टेन्शन आलेलं आहे. आद्वैत म्हणतो, रिलॅक्स, काहीच झालेलं नाही, तुम्ही ना उगाचच बाऊ करताय. पण ती म्हणते, नाही बघ माझ्या बोटाला लागलं तर तुला कसं त्याच्यात औषध लावावं असं वाटलं, तुला काळजी वाटली ना माझी, तसंच आहे हे, मलाही तुझी फार काळजी वाटते.
तुझ्यावर कोणतरी जाणून बुजून हल्ला करते हे तू मान्य कर. आपल्या गाडीच्या समोर ते दोन मुलं आली होती, त्यांनीही आपल्यासमोर जे काही वागलं ते फार विचित्र होतं, जसं काही त्यांना कोणीतरी पाठवलं आपल्यावरती हल्ला करण्यासाठी. तुला त्यांनी अवॉर्ड फंक्शनला जाऊ नये म्हणून बेशुद्धही केलं. तुझे बिझनेस अरायवल असू शकतात का जे तुला नुकसान पोचवण्याचा प्रयत्न करू शकता? अद्वैत म्हणतो नाही, असं काहीही नाही, तू मनात काहीतरी शंका आणू नको आणि नसता तो विचार करू नको. पण ती म्हणते नाही, मला नक्की वाटतंय तुला कोणतरी जाणून बुजून या सगळ्यामध्ये अडकवतंय, तुझ्या जीवावरती बेतण्याचा प्रयत्न करताय. रात्रीही तिला झोप येत नाही, त्याच गोष्टीचा विचार करत ती बसलेली असते. सगळ्या गोष्टींचं ती गणित मांडते आणि मग सगळ्यात शेवटी सुई अडकते ती नैनावरती. फ्लावर पॉटमधला फ्लावरही तिनेच गायब केले होते, ते अद्वैतपर्यंत पोचू नये म्हणून नैनाने प्रयत्न केला. राहुल आणि नैना मिळून हे काही करत तर नसेल ना? झालं, पोलिसांनाही त्याच गोष्टीचा सुगावा लागला. त्या दोन मुलांनीही नाव घेतलं ते राहुलचंच. आता ह्या सगळ्या गोष्टींचा मूळ राहुल आहे. आता राहुलकडनं उघडल्यानंतरच सगळ्यांसमोर येईल की नक्की काय झालं, त्या दोन मुलांना का बरं हल्ला करण्यासाठी अद्वैतवरती पाठवलं. म्हणून राहुलला आता सगळ्यांसमोर तिथे उभं केलेलं जातं. राहुल सगळ्यांची माफी मागत असतो, सगळ्यांना सांगतो मी असलं काही केलं नाही, माझ्यावर विश्वास ठेवा, मला बळजबरी ह्या गोष्टीत अडकवलं जातंय. आबांसमोर तो हात जोडून दयागाया करू लागतो, पण आता कोणीही त्याच्या बाजूने बोलायला तयार नाही. सरोजनी मात्र त्याच्या कानाखाली सनसनीत अशी लावलेली असते. ती म्हणते इतक्या खालच्या पातळीला तुम्ही जाल असा मी कधी विचारही केला नाही, माझ्या मुलाच्या जीवावर उठलात तुम्ही का? या चांदेकरांच्या प्रॉपर्टीसाठीच ना? आता एक क्षणही तू माझ्या डोळ्यासमोर राहू नको असं म्हणत पोलिसांना ती त्या राहुलला घेऊन जायला सांगते आणि राहुल सगळ्यांसमोर हातपाय जोडत असतो, मला वाचवा, मला वाचवा. आता ह्या स्वप्नातनं राहुल जागा होतो, पण कला हे स्वप्न नक्कीच सत्यात उतरवणार. चला तर मग आपण पाहूया पुढे काय ट्विस्ट येतोय, कला कशी राहुल आणि नैनापर्यंत हात पोचवते ते पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ नवीन ट्विस्ट तुमच्यासमोर लवकरच येणार. चला तर मग पुन्हा भेटू. चॅनलला सबस्क्राईब करून असंच प्रेम माझ्यावरही तुमचं राहू द्या.